Samarajin, samanyaansa, o samanyaawas. Ayumi

भाषा थांबत नाही तर आपलं नग्न फोटो एकाबद्दल तर नग्न फोटो विवस्त फोटो अशा त्या महिलेने फोटो पाठवतो आणि त्या मुलं महिलेला त्रास देतोय ही महिला सध्या तरी एवढी पीडित झालेली आहे की आत्महत्या आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत ही महिला आहे आणि हे निर्णय सरकार या न, न, आपल्या गोळेला पाठी शिकवत आहे आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने गुन्हेगार करते जा जा ते गुन्हेगारी पूर्ण सरकार जे आहे तर त्या लोकांना पाठी शिकवत आहे त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी हकालपट्टी करावी आमची मागणी आहे आणि ह्या प्रवृत्तीच्या माणसाला आज महिला काँग्रेसच्या वतीने जो लग्न अवस्थेत निर्लं फोटो महिला पाठवत आहे त्याचं लग्न झाले का नाही त्या ना आया बहिणी आहेत का नाही ही पण शंका येते अशा मनोवृत्तीच्या माणसाला आम्ही महिला काँग्रेस महाराष्ट्राच्या वतीने पायचं आणि की साडी तुला जे नेसायचं ते नेस म्हणून आहेर केलेलं आहे आणि आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने निषेध करतो निषेध आज सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने जे सोलापूरचे पालकमंत्री दिले कुठलाय माहीत नाही उपरा त्यांनी आज आमच्या महिलांचा अपमान केलेला आहे आणि महिलांना रात्री बेरात्री फोन करून त्यांना असा फोटो पाठवलेले आहेत आम्हाला लाज वाटते आशाचा आम्हाला जर समोर दिसला तर त्याला चप्पल मारू या सोलापूर मध्ये त्याला फिरू देणार नाही कारण एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि अशा गोरेनी जे महिलांचा अपमान केलेला आहे ती बिचारी पीडित पड़ी, महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे तर त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे आणि असल्याच सरकारमध्ये आज धनंजय सरकार मुंडे झाला पालकमंत्री गोरे झाला हे सगळे ते लप्पाछप्पीच काम करत आहेत हे सरकार काही आम्हाला टिकणार नाहीये आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ